जुन्नर तालुक्यातील खोडद येथील थोरात मळ्यात बाळशीराम थोरात यांच्या शेतात अंदाजे 2 वर्ष वयाचा नर बिबट मृतावस्थेत सापडला आहे. मादी आणि नर बिबट यांच्यात झटापट होऊन नर बिबट मृत झाला असावा असं वन विभागाचा संशय आहे. आज पहाटे थोरात यांच्या शेतात दोन्ही बिबट्यांची झटापट सुरू होती. याचा मोठा आवाज येत होता असं स्थानिक नागरिकांनी सांगितलं आहे. वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. घटनास्थळी बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
मळ्याचं नाव काय आहे? ते साहेबांचं नाव घे, पोलीस पाटलांचं नाव घे. बारीक आहे.
ना तरी इथं? हा?
सकाळी 4:30 वाजता आम्ही जागायचे.
आवाज नाही.
एवढ्या जवळून तर बघायला भेटला नसता.
पोरं माणसं नाही मला.
बरं.
<laughs>